हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय पोटॅटो चिली बाईट्स. तर बनवायला खूप सोपी रेसिपी आहे. तर आपल्याला अधेमध्ये भूक लागते किंवा लहान मुलांना काहीतरी चटपटीत बनवायचं असतं, त्यावेळी तुम्ही हा स्नॅक्स बनवू शकतात. बनवायला अतिशय सोपा आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे मी 4-5 बटाटे शिजवून साल काढून किसून घेतलेत. किसूनच इथे बटाटा आपल्याला वापरायचा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि काही मसाले घेतलेले आहेत. आपण चिली पोटॅटो बनवतोय त्यामुळे मी इथे तिखट जरा जास्त घेतले. तर पाव चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा चिली फ्लेक्स, काळी मिरी पूड पाव चमचा आणि पाव चमचा सब्जी मसाला. तर हे सर्व मसाले यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकतात. तर आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतले आणि 1 चमचा तांदळाचे पीठ टाकूया. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ कमी वाटत असेल तर आणखीन वाढवू शकतात, याचं काही प्रमाण नाही आहे. तर इथे आपण कोथिंबीर टाकून घेऊयात बारीक चिरून घेतलेली. आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आणखीन आपण काही मसाले टाकून घेणार नाही आहोत. याच मसाल्यामध्ये अतिशय चटपटीत असा स्नॅक्स तयार होतो. तर चांगला आता हे दाबून दाबून आपण याचा गोळा करायचा आहे बटाट्याच्या मिश्रणाचा. तर दाबून दाबून जर हे मळून घेतलं तर त्याचा व्यवस्थित असा गोळा तयार होतो. जसं आपण हा बटाटा दाबून दाबून मळू तसा हे पहा असा याचा गोळा तयार होत जातो. तर इथे परफेक्ट असा आपण कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ टाकून घेतले. मस्त याचा मऊ असा गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर हे बटाट्याचं मिश्रण खूप ड्राय वाटत असेल तर यामध्ये तुम्ही बटाटा आणखीन किसून टाका किंवा खूपच ओलसर बटाटा वाटत असेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ यामध्ये ॲड करा आणि असा मऊसूद याचा गोळा मळून घ्या. चला आता मेन प्रोसेस करूया. तर इथे पोळपाट घेतलेला आहे मी. आपण चपाती बनवण्यासाठी जेवढा मीडियम साईजचा पिठाचा गोळा घेतो तेवढाच आपल्याला इथे बटाट्याच्या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे. आणि हाताला तेल लावले त्यामुळे हाताला काही चिटकत नाही. आणि हातावरती याला थोडासा सिलेंडर शेप देऊन घ्यायचा आणि नंतर मग पोळपाटावर ठेवून याचा लांबट असा रोल करायचा आहे. तर हे पहा, दोन्ही हाताने असं हे फिरवून घ्यायचे आणि याचा लांबटसर रोल करून घ्यायचा आहे. म्हणजे एकाच वेळेस भरपूर अशा आपण इथे बाईट्स बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे याचा रोल बनवून घेतला आहे. आता आपण हे कट करून घेऊया. आता आपण चाकूने हे कट करून घेऊयात. तर साईडच्या कडा मी काढलेल्या आहेत आणि 1-1 इंच एवढं आपण हे कापून घेऊयात. तर खूप लहानही नको आणि खूप मोठेही नको, म्हणजे व्यवस्थित ते आतपर्यंत तळले जातील बाईट्स. तर इथे अशा पद्धतीने आपण एक रोल चाकूने कापून घेतला आहे. तर एकाच वेळेस भरपूर असे बनवून होतात. तर हे पहा, व्यवस्थित हे बनलेले आहेत. आता काय करायचे, याला आपण काटा चम्मचने एक सेप देऊन घेणार आहे. तर हे पहा, काटा चम्मच घ्यायचा आणि वरून याला थोडंसं दाबून घ्यायचे, म्हणजे याला छान अशी डिझाईन तयार होते. सर्व बटाट्याच्या बाईट्सला आपण अशी डिझाईन बनवून घेणार आहोत. तुम्हाला हवी तर वेगळीसुद्धा कोणती डिझाईन पाहिजे ती तुम्ही करू शकतात, कोणता वेगळा याला आकार देऊ शकतात. तर झटपट आपला इथे स्नॅक्स तयार होतोय. तर सर्व राहिलेल्यासुद्धा आपण बटाट्याच्या या बाईट्सना असाच सेप देऊन घेऊयात. तर मी आता बनवलेले हे प्लेटमध्ये काढून घेतलेत, पाहू शकतात किती छान याला डिझाईन बनली आहे. सर्व मसाले चांगले बटाट्यामध्ये मॅश झालेले आहेत आणि बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व मी असे बनवून घेतलेत. तर एकाच वेळेस सर्व बनवून घ्यायचे आणि नंतर मग तळून घ्यायचे. तर कढईमध्ये तेल टाकून घेतले. आता तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि हे बाईट्स आपण यामध्ये तेलात सोडून घ्यायचे. तेल खूपच गरम झालेलं असेल तर थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि हे बाईट्स तेलामध्ये टाकल्या टाकल्या याला अजिबात चमचा झाऱ्या लावायचा नाही. व्यवस्थित हे सेट होऊ द्यायचे, नाहीतर मग ते झाऱ्याला चिटकतात. त्यामुळे व्यवस्थित थोडेसे तळू द्यायचे 30-40 सेकंद आणि नंतर साईडने अशा हलक्या हाताने थोडंसं याला हलवून घ्यायचे. हे पहा, म्हणजे सहजच हे निघले जातात, कढईला किंवा झाऱ्याला मग चिटकत नाहीत आणि व्यवस्थित तळले जातात. तर छान याला सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. आता आपण हे पलटी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात किती छान हे फुगलेले आहेत. तर दोन्ही साईडने सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे बाईट्स तळून घेऊयात. तर हळूहळू याचा कलर चेंज होतोय आणि अगदी डिझाईन आहे तशी आहे, अजिबात मोडलेली नाही आहे किंवा हे बाईट्स कढईला झाऱ्याला चिकटलेले नाही आहे. त्यामुळे तळताना जास्त घाई करायची नाही, व्यवस्थित हे तळून घ्यायचे. तर आपण हे पहिल्यांदा टाकलेले तळून घेतलेत, आता बाकीचे सुद्धा सेम असेच तळून घेऊयात. तर हे पहा कसं मस्त फुगलेत ना हे बाईट्स आणि डिझाईनही मस्त दिसते. तर राहिलेले सुद्धा असेच मी तळून घेणार आहे. तर तेल खूप तापलेलं असतं, पहिला राऊंड आपण जेव्हा तळून घेतो त्यावेळेस मग गॅस कमी करायचा आणि बाकीचे बाईट्स आपण यामध्ये सोडून घेऊयात. तर एक एक सोडण्यापेक्षा तुम्ही असं झाऱ्यावरती 4-5 एकदम ठेवूनसुद्धा अलगद हाताने तेलामध्ये सोडून घेऊ शकतात. तर सोडताना साईडने टाकायचं, म्हणजे हातावर तेलही उडणार नाही आणि व्यवस्थित तेलामध्ये ते सोडलेसुद्धा जातात. तर तुम्ही याचा आवाज ऐका.
तर मस्त असे वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असे हे आपले स्नॅक्स तयार होतात. तेलामध्ये जेव्हा हे बाईट्स सोडणार त्यावेळेस गॅस कमी करायचा आणि नंतर मग गॅस मोठा करून हे तळून घ्यायचे. तर दुसरासुद्धा राऊंड आपण तळून घेतलेला आहे आणि छान याला सोनेरी रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे आपले पोटॅटो बाईट्स तळून घेतले. दिसत आहेत ना एकदम भारी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे आपले पोटॅटो चिली बाईट्स तयार झालेले आहेत. आणि हो, केले केलेच हे खायचे आहेत, नंतर हे मऊ पडतात. केल्या केल्या गरम गरम खाल्ले तर हे क्रिस्पी असतात, मग खायला खूप मजा येते. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत तुम्ही हे बाईट्स खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा एकदम यम्मी लागतात, कारण आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर असे सर्व चांगले मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे हे खूप टेस्टी झालेले आहेत बाईट्स. तर नक्की असे पद्धतीचे ट्राय करून पहा. तर असेच अनेक नवनवीन तुम्हाला रेसिपी पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा बरं का. Bye bye.